हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द West. Westचा मराठीत अर्थ पश्चिम, पश्चिम दिशा, पश्चिम भाग, पाश्चिमात्य देश, पाश्चात्य देश, पश्चिमेला किंवा पश्चिमेकडे होत आहे. Westला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My office is in the west of the city. दुसरा वाक्य आहे, The rain is coming from the west. तिसरा वाक्य आहे, I am responsible for the west side. चौथा वाक्य आहे, The sun sets in the west. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.